मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन आज दिनांक तीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता जळगावातील नियोजन भवन येथे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत यावेळी करण्यात आले होते. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मीनल करनवाल, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्यासह यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान जिल्हास्तरीय कार्यशाळेचे यावेळी हे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी या कार्यक्रमास मार्गदर्शन केले.
वार्ड असो, विरोधक नाही हो, सरपंच काही बी असो, न्याय म्हणजे न्याय असतो. ते इथून आपल्या काही गोष्टी बारक्या बारक्या जर आपण सांभाळल्या आणि आलेल्या माणसाचं काम करा, तुम्ही हसत खेळत काम करा, आपल्याला देव बरोबर पुढे नेत राहतो. काही काही रिझर्वेशन शिकवायला काय आणतो, आता का पन्नास कोटी रिझर्वेशन येणार आहे आपले, जे काय करणार त्याच करणार बा. अरे तुला मागे मी भाऊ उभा आहे, याचा विचार करा. आणि मला तरी असं वाटतंय जे बक्षीस ठेवले ते कॅबिनेटमध्ये ज्यावेळेस विषय आला त्यावेळेस मी मनात ठरवलं, हे मॅडमच्या मनात आहे, हे जिल्हाधिकाऱ्यांच्या मनात आहे, आपण राज्यामध्ये जर नीट ठरवलं सगळ्या सरपंचांनी आणि सगळ्या बीडीओंनी आणि सगळ्या ग्रामसेवकांनी, तर आपण राज्यामध्ये सुद्धा बक्षीस प्राप्त करू शकतो. सगळ्यात जास्त कलाकार आपण आहे. गावात झगडं कसं लाव, जर पार्टी एक संघ राहिली तर दोन तुकडे करा सांगा, संध्याकाळ सोम झाला दोन्ही भाऊ म्हणजे आपण ती कलाकारी गावाचा विकास करायची, गाव जोडायची, गावाच्या लोकांना जवळ करायची. तर माझं मत आहे, मी मागच्या भाषणात पण बोललो होतो, ज्या फटफटीवर सरपंच ग्रामसेवक जर दिसला समजा त्या गावाला विकास आहे, हेच ती युती पाहिजे, त्यांची युती पाहिजे. तर माझी ग्रामसेवकांनाही विनंती आहे की आपल्या जिल्ह्याची इज्जत आपल्याला जर ठेवायची असेल तर ही जी कार्यशाळा आज लावलेली आहे, हे आमचं भाषण झाल्यानंतर तुम्हाला बोर वाटेल कार्यक्रम असं समजू नका. जो खरा तळमळीचा सरपंच आहे तो ही कार्यशाळा पूर्ण ऐकेल. हा दीड तासचा विषय आहे, पण ते ऐकलं पाहिजे. आम्ही काय, मी तर मला ग्रामपंचायत कशाची माहित नव्हती, पंचायत समिती माहित नव्हती, आमदारकी माहित नव्हती, काहीच माहित नव्हतं, पण ऐकण्यामध्ये निम्मे माणूस शिकतो.
पेन कागद आहे तुमच्याकडे, काही काही मुद्दे आपल्याला वाटले लिहून ठेवा. बघा, आयुष्यामध्ये तुम्हाला कामात येईल. आणि ही कार्यशाळा संपल्यानंतर आपण तीन गोष्टी डोक्यामध्ये ठेवा. जिथे वाटत असेल खरंच ज्युनियर प्रॉब्लेम आहे, मी आमदार फंड पण तुम्हाला देईन, पण जिथे लोकसहभाग आहे तिथे लोकसहभाग पण आपण करा. जिथे ग्रामपंचायतचा पैसा वापरता येतोय तिथे शंभर टक्के वापरा. जिथे संस्था गावामध्ये आहे, काही काही मोठ्या मोठ्या संस्था आहेत, त्यांच्या घरी जाऊन विनंती करून त्यांच्याकडे मदतीची अपेक्षा करा. असं जर एकत्रित केलं तर आपलं गाव हे मॉडेल गाव होऊ शकतं. आपलं गाव जे मुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे की समृद्ध पंचायत झाली पाहिजे, ते होऊ शकतं. ते होण्याकरता आपल्या सगळ्यांना भावी कामाकरता मी पुढच्या काळामध्ये खूप खूप शुभेच्छा देतो.